फिरून राहिल्या व बापा शकुनी बाई, कुठं फिरून राहिल्या? आता सूनही येन बापा, एक सून तर आहे, दुसरी येन नाही, मग तर तुम्हाला कामाचं काही टेन्शनच नाही बा. घरचं आहे का नाही? मस्त आहे बा तुमचं. <laughs> लग्न काढून राहिले वाटते ना, उद्या येऊन राहिले वाटते ना लग्न काढाले.
आमाय, तुले कोण सांगितलं बा? आ, उद्या येऊन राहिले म्हणून तुले कोण सांगितलं? आणि तू कुठं फिरून राहिली हो बाप्पा? मले म्हणतं फिरून राहिली म्हणून. <laughs> आता गावच होय, कुठंही फिरलं तर काय होते? शहर थोडी बाय हरपून जाईन मी. आ, <laughs> तुले कोण सांगितलं उद्या लग्न काढून राहिले बा म्हणून, म्हणजे उद्या येऊन राहिले लग्न काढाले बा म्हणून?
तुम्हाला काय वाटते, तुम्ही नाही सांगान तर आम्हाला माहीतच नाही पडन बाप्पा. आजी अंतीची पोरगी तुमच्यावाल्या त्या सुनेच्या घरी दिली आहे ना, तुम्ही नाही सांगान तरी आम्हाला माहीतच पडणार. हा, इकडून नाही तिकडून. <laughs> तुम्हाला काय वाटते, तुम्ही लपून ठेवान तर सांगान नाही, <laughs> आम्हाला माहीत नाही पडन का तुम्ही नाही सांगान तर?
असं अंतीनं सांगितलं का? असं असं. नाही बा, लपून ठेवण्यालायक काय आहे असं? काय लपून ठेवू बाप्पा मी? आज ना उद्या माहीतच पडन लोकायले. आणि लग्न तर काढाच लागन आता, नाही जोडून ठेवलं तर. काढून राहिलो आता उद्या. उद्या तारीख सांगन, माहीत पडन कोणती तारीख ठरवायची तर. आता त्या पोरीचा बाप म्हणे बाप्पा, लवकरात लवकर, लवकरात लवकरच करून टाकू म्हणे. हा, तर आता येन उद्या. आता माई सूनही बी परवा येईन वाटते, तो उद्या चालला घ्याले आपला घनश्याम, तर ते बी येईन.
अच्छा, छायाले आणून राहिले का मग? छाया येऊन राहिली का? <laughs> बरं आहे, बरं आहे, बरं आहे. छाया येऊन राहिली हो, लग्न आहे ना मग देराचं, याच लागत. वहिनीचं कामच राहते, हा, घरचं करणं, दारचं, हे ते, मग या नाही लागन तर काय तिले.
इकडं कुठं गेलती हो तू? अंतीच्या घरी गेलती काय? आता मार अंती, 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 अंतीशिवाय पान नाही हललं तिथं आता चंदीचं. हा, नाही तर गंगा, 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 गंगासोबत मारामारी झाली तेव्हापासून तर गंगा गेली, हा, नदीत. आणि आता अंतीसोबतच भल्लं चालून राहिलं बाप्पा हिचं. आ, अंती, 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 भल्लाच घरोबा लागला.
<laughs> अंतीले शिवा देऊन राहिले का हो मनातल्या मनात शकुनी बाई? आ, <laughs> अंती सांगते म्हणत असन साराच्या सारा नाही. आता तिची पोरगीच आहे बाई ती तसा. आ, तर ते तिले तर माहीतच होणे आहे गोष्टी. <laughs> तुम्ही किती काही लपवा, माहीतच पडते.
नाही, नाही, लपवाची गोष्ट काय आहे? सांग म्हणा तिच्या पोरीले. मार इकडलं तिकडं न तिकडलं इकडं. हा, तिथं लग्न केलं आणि आता इकडं सांगते साऱ्या गोष्टी. पण जाऊ दे, तिच्याच्यानं माया पोराचं तरी लग्न जोडून राहिलं बाई त्या राणीच्या नंदेसोबत.
काय म्हणायचं आहे आता? तू कुठं फिरून राहिली हो बापा इकडं? जेवण गिवण झालं?
अमाय, नाही ना माय, जेवण व्हायचं आहे व. अव नाही का, जेवायला सांगितलं आपल्या हिच्यावाल्या नंदेले, आपल्या निर्मलाबाईच्या नंदेले न त्याईले, तर सर्व घरालेच सांगितलं आता. तर त्याईले बोलवायला गेलती बाई, येतो म्हणे आता कधी येते न कधी नाही. रोशनचा बापही घरी नाही, रोशनचा बापही म्हणे बोलून घेऊन येतो म्हणून. पहिले माणसाले बसून देतो, तर ही वाट पाहून राहिली बाई, येन बा म्हणून.
काय जेवण करायला सांगितलं का हो? चालली काय तिची ननद?
हो, उद्या चालली, उद्या चालली ते. तर करून घ्या म्हटलं, कायले बोल ठेवता नाही आपल्या पोरीची, सख्खे नातेवाईक म्हटल्यावर.
हो नाही, कराच लागते ना बापा, आता कराच लागते. नातं जुडल्यावर करायचं नाही तर काय, कराच लागते आता.
अहो, गेलती नाही का हो बोलवाले बा निर्मलाबाईच्या घरी? गेलती नाही त्या पाहुण्याले बोलवाले?
आम्ही गेलती ना जी, बोलवाले गेलती ना. येऊन राहिले, येऊन राहिले, निर्मल भाऊ येऊन राहिले, जवाई येऊन राहिले. तर रोशन ना तुम्ही पहिले बसून घ्या, येऊन राहिले, सगळेच येऊन राहिले.
लहान बाई ते कधी येते?
काय बाई, याचा नातीत लय जीव गुंतलाय, लहान बाईच म्हणते पहिले हा चरण. <laughs>
बाई, पोरीची पोरगी होय ना ते, किती काही म्हणलं तरी. आ जीव तर गुंतणारच आहे बाई. <laughs> ते जास्त जात नाही ना निर्मलाबाईच्या घरी, म्हणून होय म्हणते. मग रोशनीच घेऊन येते इकडं यायले खेळवासाठी, आणून देते मग कधी कधी. जास्त जात नाही ते निर्मलाबाईच्या घरी. <laughs> तुम्ही कुठं चालल्याचे शकुनीबाई?
काही नाही, आपल्या अंतीच्याच घरी चालली होती व. ते उद्या येऊन राहिले का नाही, तर कोण कोण येत आहे बा, तिथे पोरगी सांगते का नाही तिची. आपल्याला डायरेक्ट फोन करून असं म्हणता नाही येत ना का कोण कोण येऊन राहिले बा म्हणून तुम्ही. तर म्हणून म्हटलं अंतीले उडता उडता विचारावं पोरीले, पोरीच्या अंदाजानं घ्यावं बा म्हटलं. हा, म्हणजे तसं स्वयंपाक पाणी करायला आपल्याला बरं होत नाही का?
चल चहा बहीण मायबीन त्याला फोन करून सांगून दिलं मालकाले उद्या येत नाही म्हणून. हा, नाही तर वाट पाहत बसला असता. मी माझ्या अजून बोलणं चालू केलं का बे तुला? हा, लपून लपून इथं फोन करून बोलून राहिला. सांगू का त्या वहिनीला फोन नंबर आहे माझ्याजवळ वहिनीचा? काय जास्त नखरे करशील तू तर. अय दीड शायन्या, हा इंजिनियर आहे म्हणून काय तूच हुशार आहे का? दुसरे हुशार नाही आहे का? शायन्या वनाचा झेंडूले का काही समजत तर नाही का कले? हा, अभि का मारलेले फोन केला होता मालकाले, उद्या येत नाही म्हणून. उद्या तिकडले पाहुणे येऊन राहिले श्यामच्या इकडले, म्हणून फोन केला. घरी आवाज नव्हता येत, नेटवर्क नव्हतं. एक तर आपल्या गावात माहित नाही का तुला नेटवर्क राहत नाही म्हणून, म्हणून इकडे आलतो बोलाले. हो का? मला वाटलं का अजून चालू केलं का काय का त्या पोट्टीसोबत बोलणं. नाही बे लेका, नाही बोलत ना. आता एवढी मोठी आपत आली ना, आता काही अजून मला जीव द्यायला लावतं का लेका तू? नाही बोलत, तिचा नंबरच डिलीट करून टाकला लेका मी ना.
कुठून जाऊ गड्या, काही समजून नाही राहिलं मले. हेच तर गल्ली होय. आ, मी विसरून नाही गेली, निंबू आणायला पाठवलं मले. आ, अन काही समजून नाही राहिलं कुठून जाऊ कुठून नाही. तर यो श्यामचा भाऊ होय वाटते मोठा, यालेच विचारतो. अय दादा.
हॅलो, हे कोण होय बे लेका हे? मी किती भेलो बे. हा, अचानक येऊन माझ्या मागं उभी राहिली. कोण होय बे? तेच आहे ती दुसरी बायको. काही बोलतो का बे लेका? हा, बायको म्हणून मी काय ओळखत नाही का? रोशनी होय का ते? हा, हे दुसरी दिसते, कोण होय तर कोण नाही तर. कोण होय बे लेका? गावात नवीन दिसू राहिली. <laughs> तुम्ही पाहिलंच नाही का इले अजूनपर्यंत? त्या सायाच्या घरीच तर राहते का ते.
<laughs> अबे ते सायाची आत बहीण होईना ते. तुम्ही माहित नाही का? ते मागं दोघे जणांना आणलं होतं इले, श्याम्यानं ह्यो आपला सुरजा. <laughs> ते होय ना, अजून पाहिलंच नाही वाटते अजून, नाही? असं असं, हे होय का ते? नाही बेले का, मी कुठं गेलो बी मला माहीतच नाही. हाय म्हणून माहित आहे मला. म्हणजे मायावाल्या बायकोची आत्या गित्या पोरगी गिरगी आहे म्हणून माहित आहे. ते लग्न गिग्न झालं आहे वाटते, तुटलं असं काहीतरी ऐकलं होतं मी ना, पण मला मी पाहिलंच नाही ना. हे होय का बे? अबे, दिसले गिसले तर चांगली आहे बे पोरगी. हा, आणि काहून असं झालं बे हिचं? सगळी तुझ्यासारखी शरीफ राहते का लेका? <laughs> तुझ्यासारखी शरीफ राहते. काही काही असते ना बिनडोक लोक या जगात. <laughs> एवढी चांगली बायको असून लेकाले अक्कल नाही आली त्याला. पाय बरं, कसं आहे तो. <laughs> एवढ्या चांगल्या पोरीचं येऊन राहील.
हे दोघं तर बोलूनही नाही राहिले काहीच. सांग ना जी को, मले घरी जायचं आहे. आणि तर कोणत्या गल्लीतून जाऊ काही विसरली जी मी, सांगा ना जी भाऊ.
कुठं जायचं आहे ताई तुम्हाला? कुठं जायचं आहे?
सूरजच्या घरी जेवण करायला गेलो होतो, हे रोशनीच्या घरी, तर निंबू नाही होते, तर मग निंबू आणायला चालली तिथं, तर मी गल्लीच विसरली कोणती होई तर.
बरं ताई, चला, मी दाखवतो तुम्हाला. चला, आम्ही तिकडे चाललो, घराकडे चाललो. चला, चला, तुम्हाला दाखवतो मी, चला.
बरं, बरं, चला, चला. मांडे कसे झाले हो निर्मलाबाई? चांगले झाले का हो मांडे? आ हो निर्मलाबाई? नाही, चांगले बनवले ना वा, मस्त बनवले ना मांडे तुन. मस्त बनवले, खरंच मस्त बनवले, चांगले बनले हो, चांगले बनले.
हो ना, आणि भाजी चांगली बनली जी. मले तर येतच नाही जी. हा चंदाबाई, मले येतच नाही मांडे, मांडे बिचारे वा, येतच नाही मले. मा वहिनीला येते का काय तर काय माहित का?
येते, येते. <laughs> पण चंदासारखे नाही येत, येते, येते.
तुम्ही जेवते जी आमच्यासोबत. आ चंदाबाई, तुम्ही जेवण करून घ्या त्या आमच्यासोबतच. आ, बरं नाही वाटून राहिले एकटं तुम्ही आहे तर जेवण करायच्या.
<laughs> आजी करत होती मी, मी बी करतच होती, पण आता ही पोरगी मंदातच उठली ना. काही टेन्शन नका घेऊ तुम्ही, काही टेन्शन नका घेऊ. तुमचं झालं म्हणजे झालं. मी काय, माय काय जेवण तेवढं हे नाही आहे. जेवतो मी, जेवतो, तुम्ही टेन्शन नका घेऊ आणि एवढं काही वाईट वाटून नका घेऊ. आपल्या घरच्यासारखंच आहे, एवढं नका हे टेन्शन घेऊ. जेवीन जेवीन, हे पोरगी मंदातच उठली ना की, म्हणून. पाहिजा भाजी माझी लागली तर घे जा, भात भाजी सगळंच आहे तिथं ठेव जा, ठेवलेला. रोशनी, वाढ जो बाई ताईले बरोबर वाढ जो बा. वाढतो ना आई, वाढतो, वाढतो. माय जेवण आता थोडंसंच राहिलं, वाढतो. मग मी बाहेर घेतो, मग तू बस जो जेवाले. काकू, आमच्या घरी आईले येतच नाही असे मांडे बनवता. आम्हाला आणायचं असलं का नाही तर बाहेरून आणे असे मांडे विकत. मग का नाही ते पैसे देऊन तर ते तेवढे खास नाही लागत. हे मस्त लागून राहिली जी, खरंच खूपच मस्त लागून राहिली याची चव. <laughs> हो का बाई? <laughs> अहो, ते विकत मी नाही खाल्ले माय, मी नाही खाल्ले, खाल्ले नाही तर काय? आ, गेली होती मी माया दूरच्या मावशीच्या घरी, तर तिनं आणले होते काही न कदा गेलो तर, तर तिनं बाहेरूनच आणले होते माय. त्याच्यात का नाही मैदा राहते हो बाई मिक्स, काजल मैदा टाकते ते लोक. आ, गव्हासोबत मैदा मिक्स करते बिचारे, आणि ते काही चव नाही लागत हो. आता आम्ही बनवू नाही तर आम्हाला ओळखू आलं ते.
हो, हो, टाकत असन बाई. आता आम्हाला काही तेवढं माहित नाही बाई. टाकत असन वा, टाकत असन. खरंच याची चव लय वेगळी लागून राहिली. आणि ते हो टाकत असन बाई, विकतची एवढे चांगले नाही लागत जी.
आमच्या इकडं तर बापा मांड्याचे तर बस 15 रुपयाचा एक, मग 15 रुपयाचा एक देते बाई मांडा.
हो, शहरानं तसंच आहे नंदाबाई. मग म्हणजे एका किलो मध्ये 16च देते आणि ते बी लय महाग देते बाई तिकडं. मग शहरानं तसंच आहे, मग नाही तर काय. आता आम्हाला माहित आहे शहरानं आहे तर. ते हे रोशने, त्याला भाजी दे, नंदाबाईला भाजी दे.
नाही बापा, नाही नाही नाही, मला एवढंच खाऊ द्या, खाल्ल्यावर मी घेईन. घेईन हो बाई, रोशनी घेईन मग नंतर लागलं तर मला. पहिले एवढंच खाऊ दे ना.
बरं झालं बाई, माणसाईचं जेवण झालं पटपट. हा, आले ना, मस्त जेवले. चांगली झाली च्या बहीण भाजी, चांगली झाली च्या बहीण भाजी, असे करू करू मस्त जेवले बाई. मी खिडकीतून पाहत होती <laughs> आणि काजल वाढत होती. हा, काजल वाढत होती आपली. सगळं त्याच्याच जवळ ठेवलं म्हणा, पण काजल थोडी उभी होती तिथं. मग काही लागलं सागलं नाही तर त्याच्या समोरच ठेवलं होतं. भाजी गिजी घेत होते ते, आपसात बोलत होते. <laughs> चांगलं झालं चहा बहीण, चांगलं झालं चहा बहीण करू करू. <laughs> हो का, मस्त झाली का पिंके? बरं झालं बाई तू आली तर जेवाले. आ <laughs> मस्त झाली म्हणते. खाय मग, मस्त झाली तर, आ? खाऊन घे मग, आ? <laughs>
हो बाई, आणलं तिले जेवाले. आई येतो म्हणे, मोठी आई मांडा खाले तर चाल बा म्हटलं, चाल म्हटलं तू.
बरं झालं ना हो निर्मलाबाई आणलं तर, बरं झालं, बरं झालं. जेवाल बाई, मांडी गिंडी घे मा, बरोबर जेव भाजी गिजी. हा, लय कामाची पोरगी आहे व. हा, लय कामाची पोरगी आहे बाई. मायावाल्या रोशनीनं तर नाही करू लागलं मले, हा, पण ह्या पोरीनं करू लागलं बाई. हा, जेवण आहे म्हणल्याबरोबर लगेच आली बाई इकडं. आ <laughs> आणि करू लागलं मले. खरंच लय कामाची पोरगी आहे पण हे. आ निर्मलाबाई खोटी नाही बोलत पण.
सगळेच तसे म्हणते जी मले कामाची आहे, कामाची आहे म्हणून. आ पण मला आवडते जी काम कराले, असं काही नाही मायावाला, मी करू लागतो कोणाला पण.
असंच पाहिजे बाई, असंच पाहिजे. न मग मला तू मायासारखीच दिसतं बाई. हा, खरंच कामाच्या बाबतीत पण. हा, असंच पाहिजे बाई. आपल्याला कोण नाही विचारत मा, आपलं काम बोलते बाई. आ काजल आपलं काम बोलत असते मा. मग.
काय माई आई, तिलेच वानवते काजल ताईले, माईवाली बदनामी करते. आ माय रोशनी नाही केलं म्हणते. आ माई आई.
सगळेच जेवले का? सूरज गिरज सगळेच जेवले?
हो नंदाबाई, सगळेच जेवले, सगळेच जेवले. जेवा जेवा तुम्ही. नाही बाई, चंदाबाई, निर्मलाबाई नाही आल्या? निर्मलाबाई नाही आल्या का?
अहो नाही, तिच्या घरी तिची ननद चालली ना आज, त्याच्यामुळे ते वाली का नाही आली नाही इकडं. तर ते म्हणे नंतर येईन म्हणे मी, ननद चालली का नाही तिची, त्याच्यामुळे नाही आली. तू ना ज्याले ज्याले सांगितलं त्याले त्याले आवाज दिला ना मी ना, दिला सगळ्याले. आता शकुनीबाई नाही आली, शकुनीबाईच्या घरी ते लग्न काढासाठी पाहुणे येऊन राहिले. काय माहीत का बाई, माई पोरगी येते का काय तर काय माहीत. आ आली तरी पाहिजे बाई, भेट तरी होते. देवा बाई पटकन प्रसाद, कांदा लावायला जायचं आहे व देवा.
हो ना, मले जायचं आहे कांदा लावायले, माय पोळ्या टाकायच्याच राहिल्या बिचारे. आता हे दयाबाईनं बोलावलं म्हणून आली, चला बा म्हटलं, नाही आली असती तर रागही आला असता ना मग. नाही आली असती तर कोणतं अडलं होतं तिचं वालं? हा, खोबरं फोडाचं.
आपण अचानक कसं काय आलं हो तुम्ही? हा, दयाबाई अचानकच राहिले आले. हा, काल मला झाडझूड गिडझूड करताना दिसले होते तुमच्या घरी माणसं म्हणा. हा, अचानकच आले राहिले. तुम्ही तर बांधून घेणार होती वाटते नाही? आता नाही जमलं बाप्पा बांधाचं, आता पाहू नंतर. आता सध्याचं आहे तर तसं. आजी गावातले सगळे लोक गेले जी, सर्व लोक गेले, दोन चारच घर बाकी होते, तर मग गमे नाही आणि एकटं एकटं वाटे आणि त्याच्यामुळे मग चला बा म्हटलं, जाणे तर आहेच राहिले मग आपल्याला कोणत्या ना कोणत्या. मग इथं हे घेतलंच का नाही, तर आता सध्याचं मातीचं, तर मग आता राहू देतो, बांधू जेव्हा म्हणलं तेव्हा. आता सध्या पैसा पाणी नाही आहे का नाही, त्याच्यामुळे. आता जाऊ नका, थांबा, जातो जातो नका करू. पहिले मी पोहे बनवले आणि चाय बनवले. चला घरी, घरात चला, अंदर अंदर बसा आणि चाय न पोहे बनवले आहे मी ना. असं चांगलं नाही वाटत ना आता. पूजा म्हणजे अशीच केली मी ना, घरगुती पूजा केली, बाकी काही नाही. नारळ फोडलं, याच्या बाबानं लाडू आणले आपल्या काव्याच्या बाबानं. अशीच पूजा केली आम्ही घरगुती. चला म्हटलं मग आता बाया बोलावं नाही काही, तर मग थोडस पोहे न चाय असंच आता. म्हणून मग चला घरात बनवलेच आहे मी, बसा थोडसे न खा न मग जा लागेल बापा. निर्मलाबाई येत नाही का जी चंदाबाई?
येते, येते, मागून येते, मागून येते. ते नाही का बस स्टॉपवर आहे, तिच्या नंदेले सोडाले बस स्टॉपवर आहे, चांगलं नाही वाटत ना सोडून ना मग, म्हणून का ते येते, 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 येऊन राहिली, ते येऊन राहिली.
रोशनी नाही दिसत बाई, त्या पोरीले काऊन नाही आणलं जी रोशनीले न पोरीले?
अहो, येन त्या मागून. कशी गोष्ट करतो हो दया तू बायाडासारखी? तिच्या घरी पाहुणे आहे, रोशनीच्या घरी. आ, ते इकडे येन का त्या पोरीला घेऊन येतो म्हणे ना थोड्या वेळानं, येन ना ते. आता त्याच घरी येऊन बसत जाईन ते. <laughs> मामी इथंच आली, आता गावात राहिले तर इथंच येते, आता इथंच येत जाईन ते त्या घरी, ते डोकं काढले. <laughs>
द्या मग, येते तर येऊ द्या, चांगली गोष्ट आहे, मला सोबती घरी मग आले तर बरं आहे बाप्पा. घ्या बाप्पा, मग आता तुम्हाला घाई आहे, सर्वच बाया लवकर लवकर कर म्हणून राहिले. पोहे घे झालेच आहे, चला पोहे देतो पटकन, हे लाडू घेऊन घ्या आणि चाय मांडतो एका इकडं, चला. अ, कायले बनवती व, कायले बनवलं तर काय माहित का बापा हो या पोरीनं, राहू द्या लागत होतो बाई. नाही जी, सगळे जण पहिल्या पहिल्या वेळेसच आले माझ्या घरी, चांगलं वाटते का? चला, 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 जा जा, काही जास्त वेळ नाही, 10-15 मिनिटात तर येऊन जाते. चला, एवढा वेळ नाही का? चला घरात चला.
चाल ना व, चाल म्हणते एवढी ते तर चला ना, चला बसू 5-10 मिनिटं, चला.